नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज पुन्हा एकदा स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. प्रश्न काय आहे पाहूया. 2a बरोबर 3b बरोबर 6c बरोबर 12p बरोबर 96, तर a अधिक c बरोबर किती? हा प्रश्न पाहिला की मुलांना या प्रश्नात काय करायचं हेच कळत नाही, त्याच्यामुळं खूप मुलं या ठिकाणी गोंधळून जातात. तसं पाहिलं तर मित्रांनो हा प्रश्न खूप सोपा आहे, फक्त समजला पाहिजे आता काय करायचं. या प्रश्नाचा जर मुलांना अर्थ समजला तर प्रत्येक विद्यार्थी या प्रश्नाचं उत्तर आवडीनं काढेल. तुम्ही सुद्धा नंतर विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा प्रश्न असे देऊन विद्यार्थ्यांकडून करून घ्या, आवडीनं करतील मुलं, पण त्यांना या प्रश्नाचा अर्थ कळला पाहिजे. ह्या प्रश्नाचा अर्थ काय आहे बघा, 2a ची जेवढी किंमत आहे तेवढीच 3b ची किंमत आहे, 3b ची जेवढी किंमत आहे तेवढीच 6c ची किंमत आहे, 6c ची किंमत आहे तेवढीच 12p ची आहे आणि 12p ची किंमत आहे तेवढीच 96 ची आहे. म्हणजे मित्रांनो प्रत्येकाची जोड जर आपण 96 सोबत लावली तर मित्रांनो आपण प्रत्येकाचं किंमत काढू शकतो प्रत्येकाची. म्हणजे 2a ची आपण जोडी जर 96 सोबत लावलो तर आपल्याला मित्रांनो a ची किंमत निघेल. कशा प्रकारे? 2a बरोबर 96. आपल्याला a ची किंमत काढायची आणि आपल्याला माहिती सुद्धा आहे संख्या अक्षर यांच्यामध्ये जेव्हा कोणतं चिन्ह नसतात, खूप मुलं गोंधळतात या ठिकाणी काय करायचं. ह्या दोघांमध्ये ज्यावेळेस एखादं चिन्ह नाही त्यावेळेस मित्रांनो तिथं गुणाकार असतो अक्षर आणि संख्यामध्ये. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो ए आणि 2 मध्ये गुणाकार आहे. मुलांना या गोष्टी सांगितल्या पाहिजे की हा 2 साईड बदलला की छेदात जातो म्हणजे भागाकारात जातो. म्हणजे ए बरोबर 96 भागिले 2. आता भागाकार तर मुलांना आडवा आपण शिकवितो आणि आडवा भागाकार मुलांना आलाच पाहिजे आणि पुढे या प्रत्येक घटकामध्ये आडवा भागाकार उपयुक्त आहे आपल्याला. 2 न 96 ला भागूया, बे एक बे, बे चौक 8, उरला 1, बे आठी 16. म्हणजे ए ची किंमत आली मित्रांनो 48. आता कोणती किंमत विचारली आपल्याला? सी ची. बघा मित्रांनो 6c आहे बरोबर किती? 96. त्याची पण जोड 96 सोबतच. मग एकाची किंमत काढायची आहे 96, ह्या 6 ने याला भागायचं, भागिले 6.
6 1 6, 6 1 6, उरले 3. आडवा भागाकार खूप महत्वाचा आपल्यासाठी. झाले या ठिकाणी आता 36, 6 6 36, म्हणजे सी ची किंमत आली 16. आता आपल्याला किंमत काय विचारली? ए आणि सी ची बेरीज विचारलं. मग 48 अधिक 16 व्यवस्थित करायची, गडबड करायची नाही. ओव्हर कॉन्फिडन्स बाजूला करा, उत्तर ऑटोमॅटिक अचूक येतं आणि कमी वेळामध्ये येतं मित्रांनो, कमी वेळामध्ये येणार आहे मित्रांनो. 48 अधिक 16 बेरीज येते आपल्याला 8 आणि 6 14, हातचा आला 1, 1 आणि 4 5, 5 आणि 1 6. मुलांना जर प्रश्नाचा अर्थ कळला तर कसलाही प्रश्न मुलं अचूक सोडवितात आणि ते पण कमी वेळामध्ये. बघा मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचे स्पष्टीकरण कसे वाटले? तसेच व्हिडिओ आवडल्यास अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या Vijaykumar Narwane Sir या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही पहा आणि इतर स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या मुलांना शेअर करा. धन्यवाद.